KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने बेमुदत संप आंदोलन करण्यात आले होते. शासनाने या आंदोलनाची दखल घेत नवीन सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची घोषणा केली होती. परंतु यावर कोणताही निर्णय झाले नसल्यामुळे आज पुन्हा एकदा राज्य शासकीय कर्मचारी व शिक्षक कर्मचारी यांच्यावतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. येत्या 16 ऑगस्टपर्यंत पेन्शन योजनेबाबत निर्णय न झाल्यास पुन्हा एकदा बेमुदत संप आंदोलन करण्याचा इशारा राज्य कर्मचारी संघटनेने दिला आहे. यावेळी राज्य कर्मचारी संघटनेचे निमंत्रक अनिल वेकर, वसंत डावरे, हसमत हवेरी, राजेश वरक, शिक्षक संघटनेचे भरत रसाळे, सुधाकर सावंत, राजेंद्र कोरे, उमेश देसाई, संजय कडगावे, संजय पाटील, शिवाजी भोसले, साताप्पा पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासकीय, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीने 2023मध्ये मार्च महिन्यात 7 दिवसाचा संप केला. मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही तो संप संस्थगित केला. पाचवा वेतन आयोग देण्यासंदर्भात शासनाने समिती नेमली. 3 महिन्यात अहवाल द्या असे निर्देश त्या समितीला दिले. पण 6 महिने उलटून गेले तरी समितीचा अहवाल शासनात सादर झाला नाही. म्हणून परत 14 डिसेंबरला एक दिवसाचा संप केला. त्यावेळेला मुख्यमंत्री महोदयाने विधानसभेमध्ये घोषणा केली आणि विधानसभेच्या पटलावर ठेवलं की आम्ही जुन्या पेन्शन योजनेसारखीच नवीन सुधारित पेन्शन योजना सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांना लागू करणार आहोत. ती लागू करत असताना एक GR काढला, पण सरकारचा हेतू त्यातनं चांगला आहे असं मला वाटलं नाही. कारण सरकारी कर्मचाऱ्यांना द्यायचं, जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना द्यायचं नाही, अशा तऱ्हेचं धोरण म्हणजे समन्वय समितीमध्ये फूट कशी पडेल असा कुटील डाव शासनाने केला. तरीसुद्धा आपण सर्वांनाच वाटलं की लोकसभेच्या इलेक्शनपर्यंत आपण वाट बघू. आपण वाट बघितली, लोकसभेला स्वतः त्यांना बॅकफूटवर जायला लागलं, तरीसुद्धा शासन निर्णय काय पारित झाला नाही. आता विधानसभेची निवडणूक येते आहे, आचारसंहिता लागेल सप्टेंबरमध्ये. तत्पूर्वीच शासनाने म्हणजे मुख्यमंत्र्यांनी त्यांचा शब्द पाळला नाही, विधानसभेत दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळा आणि कार्यालयामध्ये निदर्शनं होतात. आम्ही त्यांना आज जे मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे माननीय कलेक्टर साहेबांच्या मार्फत, त्यामध्ये आम्ही म्हटलं आहे की 16 ऑगस्टपर्यंत जे तुम्ही सांगितलं आहे त्याचे GR आले पाहिजेत, अन्यथा ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आम्ही बेमुदत संपाची नोटीस समन्वय समितीमार्फत पुन्हा देणार आहोत आणि त्यासाठी मग शासन जबाबदार राहील.
एकदा आचारसंहिता लागण्यापूर्वी संपाची नोटीस दिली की आचारसंहितेमध्ये सुद्धा आम्हाला संप करता येतोय. पूर्वीचा इतिहास तुम्ही बघा आणि ताबडतोबीने निर्णय घ्या. 16 ऑगस्ट ही आपण डेडलाईन दिली आहे मुख्यमंत्र्यांना, त्यामुळे त्याचा ते निश्चित विचार करतील, नाहीतर विधानसभेत होणाऱ्या परिणामाला राज्यकर्ते जबाबदार राहतील, एवढाच मी इशारा त्यांना देतो.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.